सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मी नेहमी सदसद विवेकबुद्धीने निर्णय घेतो, असे मत वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी पंचायत समिती वडूज येथील ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या कार्यशाळेत बोलताना व्यक्त केले. यावेळी गटविकास अधिकारी जस्मिन शेख, सुरक्षा यंत्रणेचे प्रमुख गारडे पाटील, तसेच विस्तार अधिकारी बोईनवाड, शेख, इंगळे, पोरा इत्यादी विस्तार अधिकारी व ग्रामसेवक उपस्थित होते. ग्रामसुरक्षा अधिकारी उपस्थित होते. पुढे म्हणाले की, ग्रामसुरक्षा यंत्रणा ही सातारा जिल्ह्यात आल्यानंतर मला कळाली असल्याने ग्रामसुरक्षा यंत्रणेचा वापर तसेच पर्यावरणाची हानी या माध्यमातून टाळता येते. तर जास्मिन शेख यांनी उपस्थितांना उद्बोधन करताना म्हणाले की, यंत्रणेचा वापर गावात जास्तीत जास्त करावा, त्याद्वारे गावातील अघटित घटना टळू शकते, तसेच घटनेचे असणारे बिल त्वरित अदा करावे, असेही त्या म्हणाल्या.
महत्वाचा विषय आहे. जसा म्हणाल की अत्यंत महत्वाचाच विषय आहे. आता साहेबांनी सुद्धा सांगितलं की गुन्हेगारीला आळा घालायचा असेल किंवा कोणतंही डिझास्टर मॅनेजमेंट, जो सगळ्यात महत्वाचा आपल्याला गाव पातळीवर हाताळायचा विषय आहे की आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती आली की आपण व्यवस्थापनावर लागायचं नसतं. आपत्तीचं धोरण काय आहे की आपत्ती येण्यापूर्वी तुमची तयारी काय आहे, तर हा तयारीचा विषय आहे. सध्या आपल्याकडे एक बायोलॉजिकल आपत्ती म्हणून आपण जे बघतो की जीबीएस, जीबीएसचा रोगराई, आपण कालच परवा आपलं डिस्कशन झालं. जीबीएसचा प्रसार हा सगळ्या गावामध्ये किंवा वेगवेगळ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये हळूहळू होत आहे. अजून त्याची फक्त सुरुवात आहे. तर ते होऊ नये म्हणून तुम्ही याचा वापर आतापासूनच करू शकता. तुम्हाला जी काही सूचना सांगायची आहे की पाणी उकळून प्या, ते स्वच्छ निर्जंतुक असलं पाहिजे किंवा भांडी ती कोरडी असली पाहिजे, याचा एक तुम्ही एक हे बनवून एक त्याचा एक मिनिटाचा जे काही त्याच्यात आपल्याला हे दिलेलं आहे कालावधी, तेवढ्या मिनिटाचा एक ना एक व्हॉइस कॉल बनवून तो तुम्ही तो.
ही खरोखर अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे. महत्त्वपूर्ण म्हणजे मी पोलीस दलात काही म्हणजे आलेलो आहे किंवा मला हीच वर्दी घालायची, हीच पोस्ट मिळवायची, चांगलं काम करायचंय, माझ्या कामाचा एक आगळा वेगळा ठसा उमटवायचा आहे, त्यासाठी काही ध्येय घेऊन मी आलो होतो. म्हणून काही गोष्टी मला आतून माझा आवाज जे सांगेल की तुला हे करायचं ते मी करतो. मग ते सिस्टीममध्ये बसतंय नाही बसतंय, फक्त ते मानवी हिताचे असावं किंवा कुठेतरी गुन्हेगारीला आळा घालणार असावं किंवा घडलेल्या गुन्ह्याला कन्व्हिक्शनपर्यंत घेऊन जाणार असावं, म्हणून मी करत असतो. फार काही सिस्टीमचा विचार करत बसत नाही, कोण काय म्हणतं याचाही जास्त विचार करत बसत नाही, उद्या काय होईल त्याचाही विचार करत बसत नाही. माझ्या सदसद विवेक बुद्धीला जे पटतंय ते मी धाडकन निर्णय घेतो आणि त्याची अंमलबजावणी करतो एकदम तडफेने. म्हणून मला एखाद्या कुणी गोष्ट सांगितली किंवा सिस्टीम दिली म्हणून काही गोष्टी मला रुचत नाहीत, पण प्रोटोकॉलचा भाग म्हणून किंवा वर्दी घातली, डिसिप्लिन फोर्स आहे म्हणून काही गोष्टी मला पाळणं बंधनकारक असतं, ते मी पाळतो आवर्जून.
त्यातील ग्राम सुरक्षा यंत्रणा इथं आल्यानंतर, सातारा जिल्ह्यात आल्यानंतर मला माहीत झालं, कारण माझी आतापर्यंतची सगळी सर्व्हिस आयुक्तालयात गेली, नागपूर, औरंगाबाद, संभाजीनगर, मुंबई क्राईम ब्रँच आणि आयुक्त. परंतु मला आतापर्यंत टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर आमच्या डिपार्टमेंटने जर कोणत्या दोन गोष्टी भावल्या असतील तर ते आहे ही ग्राम सुरक्षा यंत्रणा आणि दुसरी आहे डायल एकशे बारा, जे की ज्याला आमचा क्विक रिस्पॉन्स असतो किंवा अतिशय दुर्गम भागातून किंवा कुठूनही कोणालाही अडचण आल्यास किंवा काही कोणाचा त्रास झाल्यास, उपद्रव झाल्यास, कुठला गुन्हा घडत असल्यास तो तत्काळ कॉल करून एकशे बाराला कॉल आला की आम्ही त्याला रिस्पॉन्स देतो, पुढील कारवाई करतो. त्याच पद्धतीने ही जी यंत्रणा आहे ग्राम सुरक्षा यंत्रणा, सुरुवातीला मला वाटलं ही असंच असेल, कोणीतरी लावलेली करायचे म्हणून करायचे, पण याचं महत्त्व, याचे रिझल्ट हे पाहता ही सर्वव्यापी आहे. लोकांचे जीव वाचवण्यासाठी, लोकांच्या मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी, सुरक्षा खऱ्या अर्थाने लोकांना अभयदान देण्यासाठी, त्याचबरोबर पर्यावरणाची जी काही हानी होते, आपण बघतो इकडं जंगलाचा वनवा किंवा ऊस जळीत प्रकरण असो किंवा अचानक लागलेली आग असो, म्हणजे अतिशय किरकोळातल्या किरकोळ घटनेपासून ती आसमानी सुलतानी संकटातून मानवाला ताबडतोब त्याच्यावर प्रशासनाला ॲक्शन घेणं, लोकसम लोकांना एकत्र येणे, त्या घटनेला विरोध करणे अथवा होणारी अप्रिय किंवा अनुचित घटना टाळणे, यासाठी हिचं महत्त्व, ह्या यंत्रणेचं महत्त्व हे शब्दाच्या पलीकडे आहे, शब्दातीत आहे, अवर्णनीय आहे किंवा फार चांगला रिझल्ट आहे, उत्कृष्ट रिझल्ट आहे. आणि हे अशा टेक्नॉलॉजीमुळे आपलं जीवन आपल्याला सुकर करायचं आहे आणि आपल्याला घडणाऱ्या गुन्ह्यालाच नाही तर इतर ज्या काही गाव गाव पातळीवरच्या घटना असतील किंवा काही चांगल्या गोष्टी असतील त्या करण्यासाठी याचा आपल्याला प्रभावी आणि परिणाम परिणामकारकरित्या वापर करून घ्यायचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना जी जी विनंती.
आपल्या परिसरातील चालू घडामोडी, नोकरीविषयक, शेतीविषयक, ज्ञान, विज्ञान इत्यादीसाठी जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. संपादक श्री जे के काळे, वडूज, तालुका खटाव.